मंडळी रामराम. जरांगे पाटलांना सुद्धा महाविकास आघाडीचा विजय होईल असं वाटत नाही मित्रांनो, आणि महायुतीचाच विजय होईल असं मनोज जरांगे पाटलांना वाटतं, असं वाटायला लागलेलं आहे. कारण त्याचा एक काल एक बातमी पाहिली पुढारी पेपरमध्ये आणि त्यांनी परत एकदा आंदोलनाची तयारी सुरुवात केलेली आहे मराठा आरक्षणासंदर्भात. आता ह्याच संदर्भात मी आपल्याशी बोलणार आहे मित्रांनो. मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, काल पुढारी पेपरमध्ये एक बातमी आली होती की जरांगे पाटील परत एकदा मोठ्या प्रमाणात मराठा आरक्षणासाठी उपोषण करण्यास तयार झालेले, तयारी त्यांची झालेली आहे आणि निवडणूक झाल्या झाल्या रिझल्ट लागल्या लागल्या परत ते एकदा उपोषणाला बसणार आहे. म्हणून तुम्हाला ते म्हटलं की जरांगे पाटलांना आता विश्वास राहिला नाही काय महाविकास आघाडीचे नेत्यांचा, शरद पवार साहेबांचा, उद्धव ठाकरे साहेबांचा विजय होईल म्हणून, महायुतीचाच किंवा देवेंद्र फडणवीसचाच विजय होईल असं त्यांची ठाम समजूत झालेली आहे असं वाटतं मित्रांनो. कारण ज्या अर्थी जरांगे पाटलांनी मोठ्या प्रमाणात सांगितलं की 113 जणांना पाडणार, देवेंद्र फडणवीसचा पराभव करणार, बीजेपीचा पराभव करणार आणि यासाठी सातत्याने त्यांनी प्रयत्न केलेले आपण दिसून येतात. सरळ सरळ शरद पवार साहेबांच्या उमेदवारांच्या पाठीमागे त्यांनी आपली ताकद उभी केलेली हे सर्वसामान्य सगळ्या जनतेला माहीत आहे. म्हणजे हे काही लपून राहिलेलं नाही. महाविकास आघाडीकडून त्यांचा वडा आहे हे पण लपून राहिलेलं नाही. उद्धव ठाकरे साहेबांकडे त्यांचा वडा आहे, नाना पटोलेंकडे त्यांचा वडा आहे हे लपून राहिलेलं नाही. म्हणजे जे काही आत्तापर्यंत त्यांचं आंदोलन झालं, त्यांचं आंदोलन फक्त भाजपाविरुद्ध, त्याच्यापेक्षा फक्त देवेंद्र फडणवीस विरुद्ध त्यांनी आंदोलन केलं. जातीयतेचा वास त्याच्यामध्ये आपल्याला येत होता हे आपण सर्वसामान्य जनता पण ओळखते. तरीसुद्धा ह्या देवेंद्र फडणवीस किंवा भाजपाचा किंवा महायुतीचा पराभव करण्यासाठी किती 180 NGO महाराष्ट्रामध्ये काम करतायत अशी एक बातमी आलेली होती. त्यामध्ये आपले निर्भय बनू आहे, अनेक प्रकारच्या NGO संघटना वेगवेगळ्या खाजगी पातळीवर, मोठ्या याच्या पातळीवर, पार खालपासून तळापासून तर वरपर्यंत भाजपाचा पराभव कसा होईल हे बघितलं जातं. वेगवेगळ्या मुस्लिम संघटनांनी फतवे जारी केलेले आहेत, त्यात जरांगे पाटलांनी पण आपला फतवा जारी केलेला आहे का सगळ्या 113 जणांना पाडायचं. तरीसुद्धा ते जर उपोषण करायला तयारी करत असेल तर याचा अर्थ असं होत नाही का मित्रांनो देवेंद्र फडणवीस साहेबांचा विजय होणार आहे म्हणून? कारण शरद पवार साहेबांचा विजय झाला किंवा महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री राज्यावर बसला तर त्यांच्या मागण्या ते मान्य करणार असं सरळ सरळ अर्थ आहे. मग मागण्या मान्य झाला तर उपोषणाची काही गरज नाही असा सरळ अर्थ त्याच्यातून होतो का नाही? तरी सुद्धा ते जर उपोषणाची तयारी करत असेल, आंदोलनाची तयारी करत असेल, त्याचा सरळ सरळ अर्थ आहे की भाजपाचा महायुतीचा ह्या विधानसभेमध्ये मोठ्या प्रमाणात विजय होऊ शकतो अशी मला वाटतं का. म्हणजे त्याच्या मागची हे वाटतं, आता जनता ठरवणार आहे काय होईल ते काही नाही. परंतु भाजपाचा पराभव करण्यासाठी 180 NGO महाराष्ट्रामध्ये कार्यरत झालेले आहे आणि या सगळ्यांना तोंड देऊन महायुतीचं सरकार परत येईल का अशी एक बरेच जणांची चर्चा आहे. पण जरांगे पाटलांना ठाम विश्वास आहे की महायुतीचं सरकार येणार आहे आणि आपल्याला परत एकदा उपोषणाला बसायचं आहे. ती बातमी तुम्हाला त्याचा फोटो दाखवल मी तुम्हाला, ती बातमी आल्याची, कारण पुढारी पेपरमध्ये ती वाचण्यात आली काल माझ्याकडून, म्हणून हा व्हिडिओ मी करतोय मित्रांनो. आपण पण वाचले असेल कदाचित, तर म्हणून हा प्रपंच केला व्हिडिओ बनवण्याचा की एवढ्या जर भाजपाच्या विरुद्ध सगळ्या संघटना, सगळे कार्यकर्ते, सगळे शेतकरी, सगळे NGO, वेगवेगळ्या प्रकारचे मुस्लिम संघटना आणि जरांगे पाटलांनी भाजपाचा विरोध करण्यासाठी एका मुस्लिम मौलाची आणि आंबेडकरांची कोण नातेवाईक, पंतू नातू कोण आहे त्यांची पण गाठभेट घेऊन पुढचं आयोजन नियोजन केलेलं आपण मागं एकदा ऐकलं असेल, त्यांचा व्हिडिओ पण प्रसारित झालेला होता. तर ह्या सगळ्या गोष्टीमधून सुद्धा जर भाजपचा पराभव होत असेल तर म्हणजे त्याच्यासाठी आणखीन प्रयत्न केला जातो की सगळ्या मुस्लिमांनी एक गठ्ठा मतदान भाजपाविरुद्ध केलं पाहिजे. आता याच्यात अनेक प्रकारचे विरोधाभास आपल्याला दिसून येतो. जर मुस्लिम एकत्र झाले तर हिंदू एकत्र होऊ शकणार नाही का? म्हणजे जरांगे पाटलांना तो विश्वास वाटतो की जे काही योगी आदित्यनाथांनी जी काही घोषणा केली बटेंगे तो कटेंगे, याचा परिणाम कदाचित हिंदू लोकांच्या मनावर व्हायला लागलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात हिंदू एकत्रीकरण, कॉन्स्टिट्यूशन आपण जे म्हणतो एकत्रीकरण होऊ शकतो. तसं मुस्लिम संघटना एकगठ्ठा होऊन काँग्रेसला किंवा महाविकास आघाडीला मतदान करणार आहे, तसं हिंदू एकगठ्ठा होऊन जर भाजपाच्या मागं उभं राहिलं तर जरांगे पाटलांचा जो काही अंदाज आहे तो खरा होऊ शकतो मित्रांनो. म्हणून त्यांनी कदाचित उपोषणाचा हत्यार परत उपसायला सुरुवात केलेली आहे. आत्तापासूनच त्यांची तयारी सुरू झालेली आहे. आता ते काही म्हणत असेल तर म्हणजे त्यांचा जो विश्वास आहे महायुती सरकार परत येण्याचा, त्याच्यामुळे त्यांनी आंदोलनाची तयारी सुरुवात केलेली आहे. तर या सगळ्या याच्यामध्ये भाग काय, एवढा आटापिटा करून सुद्धा एवढ्या मुस्लिम संघटनांचे फतवे, यांचं वेगवेगळ्या प्रकारचं आंदोलन, महाविकास आघाडीच्या नेत्यांचं जरांगे पाटलांना असलेलं समर्थन, वेगवेगळे मराठा उमेदवार निवडणुकीला असून सुद्धा जर मराठा आंदोलन मराठा आंदोलनाला यश मिळत नसेल किंवा त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आरक्षण मिळत नसेल तर मग काय करायचं, हा एक मोठा प्रश्न आहे. म्हणजे एकमेव त्याच्यामागे एकमेव धोरण असं आहे की भाजपाचा पराभव करणं आणि भाजपाला सत्तेपासून दूर राखणं हाच त्याच्यामागचा एक विषय असू शकतो मित्रांनो. म्हणून हा जो आहे बातमी ती त्याच्यामधून असं वाटतं की जरांगे पाटलांना सुद्धा आता विश्वास झालेला आहे की हिंदू एकगठ्ठा होतोय, एकत्रच येतो आणि तो भाजपाला मतदान करणार आहे आणि भाजपाचा म्हणजेच महायुतीचा मोठा विजय होणार अशी शक्यता वाटते. बघूया मित्रांनो काय होतं. 20 तारीख जवळ येते आणि दोन्ही साईडचे महाविकास आघाडी, महायुती आणि काय तिसरी आघाडी यांची जोरदार प्रचार यंत्रणा खेड्यापाड्यांनी गावोगावी प्रत्येक मतदारसंघामध्ये मोठमोठ्या सभा घेऊन आपली ध्येय धोरणं, भाजप कसं जातीयवादीचं राजकारण करतं किंवा हे कसे आता भाजपाला जातीयवादी ठरवता ठरवता आपणच कसे जातीयवादी आहोत हे सांगायचं बाकी ते विसरतात. कारण अनेक मशिदीमधून आता फतवे निघायला सुरुवात झालेली आहे मौलांकडून की भाजपाला हरवायचं आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांना विजयी करायचं. तर बघूया कोणाची एकी जास्त घट्ट होती, म्हणजे हिंदूंची होती की मुस्लिमांची होती. याच्यातून एक ध्रुवीकरण निश्चित होणार आहे आणि इथून पुढचं जे राजकारण आहे मोठं टोकदार होणार या निश्चित आहे मित्रांनो. पुढचा काळ मोठा कठीण असणार आहे, संघर्षाचा असणार आहे. त्यासाठी सर्व जनतेने योग्य त्या उमेदवाराला निवडून देणं आवश्यक आहे की या सगळ्यावर तो कंट्रोल ठेवेल. 2.5 वर्ष आपण बघितलं उद्धव ठाकरे साहेबांची सत्ता, 2.5 वर्षामध्ये 2.5 दिवस मंत्रालयात जाणारा मुख्यमंत्री आणि सर्व तरी जगप्रसिद्ध किंवा ब्रह्मांडातला सगळ्यात मोठा सगळ्यात यशस्वी मुख्यमंत्री म्हणून स्वतःची गणना करणारे मुख्यमंत्री साहेब. बघितलं काय झालं कालच्या याच्यामध्ये. म्हणजे हे सगळ्या गोष्टी आहे मित्रांनो. तर आपल्या सतसत विवेकबुद्धीचा विचार करून योग्य उमेदवाराला निवडून द्या आणि आपलं अस्तित्व जर राहिलं तरच आपण पुढं येऊ शकतो. म्हणून कटेंगे तो बटेंगे ही घोषणा ध्यानात ठेवा आणि योग्य उमेदवाराला मतदान करा. धन्यवाद मित्रांनो. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल.